दिमागी अमराज के लिए सिर्फ एक ही नाम, मारिया मेंटल हेल्थ क्लिनिक. आज ही दिमागी अमराज के लिए माहिर डॉक्टर से संपर्क करें. Maria mental health clinic, Mahatma Phule school के सामने, सिटी फंक्शन हॉल के pass, Mahavitaran company के बाजू में, जिंतूर रोड, परभणी. आज ही संपर्क करें. रविवार के दिन यह हॉस्पिटल बंद रहेगा. दोपहर में एक बजे से पांच बजे तक हॉस्पिटल शुरू रहेगा. डॉक्टर तारिक अंसारी साहब, M B B S, M D, D P M, आज ही संपर्क करें.
परभणी पाईल्स क्लिनिकमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याकडे पाईल्स, फिशर व फिस्टुलाचे इलाज केले जाते आयुर्वेदिक इंजेक्शन थेरपीच्या माध्यमातून. आमच्या पत्ता सिव्हिल हॉस्पिटल समोर, सेवा मेडिकलच्या वर, पहिला मजला. जर तुम्हाला पाईल्स, फिशर व फिस्टुलाचे प्रॉब्लेम आहे तर घाबरू नका. आता संपर्क करा परभणी पाईल्स क्लिनिकाला. तुम्हाला फक्त एका आयुर्वेदिक इंजेक्शनमध्ये आराम मिळेल.
दोन तीन इंजेक्शन घेतले तर आता कुठलाही त्रास नाही आहे आणि काही तकलीफ नाही, काही खाऊ शकतो मी आता.
एसके फर्नीचर लेकर आया है ओरिजिनल सागवान का सोफा सेट, पलंग, शोकेश, अलमारी, दरवाजे, चौखट और भी बहुत कुछ. एसके फर्नीचर पर सभी प्रकार के फर्नीचर्स अवेलेबल है. हमने हमारे शोरूम की लोकेशन दरगाह रोड से बदलकर जाम रोड केनाल के पास की है. आप एसके फर्नीचर में आए और अपने पसंद का फर्नीचर खरीद के अपने घर की रौनक को बढ़ाएं. और हाँ, एसके फर्नीचर पर आप किसी भी फर्नीचर को अपने हिसाब से कस्टमाइज कर सकते हैं. हमारे पास सागवान कट साइज, इंडियन टेक माल कटिंग करा हुआ मिलेगा या फिर ऑर्डर के हिसाब से भी कटवा कर मिलेगा. हमारा पत्ता जाम रोड केनाल के pass, mobile number nine four two zero zero three three eight two five या फिर nine nine two three two five seven two five nine.
अस्सलाम वालेकुम, मैं हूं सैयद अखिल, आप देख रहे हैं मेरे साथ PARBHANI AAJTAK. चलते हैं परभणी जिले की सबसे बड़ी और खास खबर के लिए. परभणी शहर महानगर पालिका के सार्वत्रिक निवडणूक दो हज़ार छब्बीस की प्रक्रिया शुरू है और इस बार बारह जनवरी दो हज़ार छब्बीस को परभणी शहर के जूना पेड़गांव रोड स्थित सदगुरु मैदान, यहाँ पर जिस तरह से उद्धव बाला साहब ठाकरे की शिवसेना इस सिंबल पर चार लोग अपनी किस्मत आजमा रहे हैं. ये चारों भी मशाल को लेकर अपनी किस्मत आजमा रहे हैं. खासदार संजय बंडू जाधव, आमदार राहुल पाटिल, माजी आमदार सुरेश दादा देशमुख, माजी खासदार तुकाराम जी रेंगे पाटिल जैसी मौजूद शख्सियतें यहाँ पर मौजूद थी. साथ में इरफानुर रहमान खान साहब, इनकी भी यहाँ पर मौजूदगी थी. एक बात यहाँ पर बता दें कि ये जो सदगुरु मैदान है, सदगुरु मंदिर का जो मैदान है, ये पूरी तरह से भरा हुआ था, जहाँ पर इस मैदान में महिलाएं भी सैकड़ों की तादाद में बैठी हुई थी और पुरुष भी बस इसी लेवल में बैठे हुए थे. लगभग दो घंटे ये प्रोग्राम चला. खासदार संजय बंडू जाधव, इन्होंने ये बताया कि किस तरह से यहाँ पर हम काम कर रहे हैं और मशाल इस चुनाव चिन्ह को इस बार पूरी तरह से कामयाबी के साथ में यहाँ से जिता कर लेकर आना है। प्रभाग नंबर दस एक ऐसा प्रभाग है जहां पर पिछले कई वर्षों से लगातार राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की सत्ता है और विजय राव जी जामकर साहब ये इस वार्ड के हमेशा ही नगर सेवक रहते हैं। यहाँ पर जो आरोप लगाए गए हैं विजय राव जी जामकर साहब इन पर कि ये हमेशा घर में बैठकर ही काम करते हैं, हकीकत में ऐजम खान साहब इनका प्रचार करने के लिए ही ये लोग यहाँ पर आए हुए थे और प्रचार इनका जिस तरह से किया गया है, इनके पूरे पैनल का प्रचार किया गया और पैनल का प्रचार करने के बाद में जितने लोग यहाँ पर इस पैनल में मौजूद है जो इलेक्शन लड़ रहे हैं इस प्रभाग से, इन तमाम लोगों ने अपना परिचय दिया। इन लोगों ने परिचय किस तरह से दिया ये भी देख लीजिए।
नमस्कार माझा सर्वांना. नमस्कार माझ्या सर्वांना. मी सवनिता दिलीपराव हाके, प्रभाग क्रमांक ब मधून उभी आहे. मशाल या निशाणी निशाणी मशाल आहे. माझा सर्वांना नमस्कार की सर्वांनी मशालीला म- मतदान करावे आणि निवडून द्यावे, हीच माझी नम्र विनंती.
व्यवस्थितपणे सगळे कामं चालत होती, परंतु प्रशासकाच्या काळात जी काही ह्या शहराला अडचण निर्माण केली ती प्रशासकाच्या माध्यमातून झालेली आहे. चार वर्षामध्ये त्या चार वर्षामध्ये प्रशासकाच्या काळात चार प्रशासक आले. एकाही प्रशासकानं खुर्ची सोडून गावात कुठे चक्कर मारली नाही, कोणत्या कामावर चक्कर मारली नाही, कोणत्या तालुक्याला त्यांनी कामावर चक्कर मारली नाही.
कहाँ पर हो इसामुद्दीन भाई, कहाँ पर हूँ? गली नंबर एक आ रहा है कि पाँच मिनट लगते, पाँच मिनट पाँच मिनट लगते। Okay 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 अल्लाह।
एकही काम न करता फक्त खुर्चीवर बसून ह्या शहराचा बारा वर्षाचं काम केलेलं आहे. आताही तुम्हाला माहित असेल की सध्या शहरामध्ये अनेक रस्त्यांची कामं चालू आहेत, पण कमिशनरला एखाद दिवशी व्हिजिट पडली किंवा त्याचा एखाद दिवशी लोकमतला नाही तर सकाळला तो तुम्हाला मध्ये दिसणार नाही.
पब्लिक तुम्हारे उनके दादा के बाद में अब पब्लिक जमा हुई.
मी ऐजाम अफनान खान, इरफानुर रहमान खानचे मुलगा आहे आणि माजी आमदार ए आर खान साहेब यांचे नातू आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युतीचे उमेदवार आहे ड मध्ये. माझी निवडणूक निशाणी आहे मशाल. मी माझं शिक्षण मी बीटेक फूड केलेलं आहे एम I टीतून, नंतर एम I T Pune, नंतर M S in food safety and quality engineering मी युरोपमधून केलेलं आहे. तिथं मला जॉब होती, कारभार होतं, सगळं होतं. पण मी असं विचार केले की माझ्याकडे देवानी सगळे दिलेलं आहे, पण मला फक्त आपल्या भारतात येऊन तुमची सेवा करायची आहे.
तुमची सेवा करायची आहे. आणि सेवा म्हणजे कोणाची एकाची नाही, एक जातची याची नाही, सगळं धर्माची, सगळं भारतात नागरिकची सेवा करायची आहे मला. आणि माझ्या पाठीमागे खासदार संजय उर्फ बंडू जाधव साहेब आहे, आमदार राहुल पाटील साहेब आहे, डॉक्टर नावंदर साहेब आहे, आमचे काँग्रेसचे नेते आहे, माझे वडील इरफानुर रहमान खान साहेब आहे, हे सगळे आहे खंबीरपणे उभे आहे. आता तुमच्यावर आहे, तुम्ही काय करणार ते लोकांना तुम्हाला दाखवावं लागेल. जे बंगल्यात बसू बसून राजकारण करत आहेत त्याला दाखवावं लागणार तुम्हाला की आपल्याला निवडून द्या, संधी द्या. जे पंचवीस पंचवीस वर्ष वीस वीस वर्ष बसून तिथून नगरसेवक आहे, तुम्ही कधी भेटले का त्यांना? कधी भेटले तुम्ही त्यांना? अरे का वोट द्यायचं त्यांना? कशाला वोट द्यायचे त्यांना? तुम्ही मला संधी द्या, एक संधी आमच्या पॅनलला द्या, तुम्हाला गोड करून दाखवणारा माणूस आहे मी. एक संधी द्या मला. आमचे आदरणीय तुकारामरावजी बापूसाहेब रेंगे साहेब याचे आगमन झालेलं आहे. सोबत भगवानरावजी वाघमारे, आमचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट मुजाहिद साहेब त्यांचं पण आगमन झालेलं आहे. यावरती आता आपल्या प्रभाग दहाचं काय हाल आहे? अरे एका कॉलनीमध्ये रोड टाकून म्हणजे हे नाही की पूर्ण प्रभागाचे डेव्हलपमेंट झालेलं आहे. अरे ते बघा भारतनगरमध्ये काय परिस्थिती आहे, ते शाहूनगरमध्ये काय परिस्थिती आहे, लक्ष्मीनगरमध्ये काय परिस्थिती आहे, आमच्या इनायतनगरमध्ये काय परिस्थिती आहे. अरे रोड नाही, नाली नाही, काय नाही. अरे कधीपर्यंत चालणार आहे? तुम्ही तुमच्या अमूल्य मत मशालला द्या, आम्हाला द्या. आम्ही तुम्हाला शंभरपणे खात्रीने सांगतो, जे काही विकास राहिलेला आहे ते शंभर टक्के आम्ही करणार आहे. तुम्ही तुमचे आशीर्वाद द्या, मताच्या रूपाने आशीर्वाद द्या, हेच बोलू इच्छितो आणि दोन शब्द संपवतो. आणि दुसरी एक गोष्ट, माझी मराठी तितकी चांगली नाही आहे आणि पुढच्या वेळेस जेव्हा मी येईल तुमच्या समोर आठ दहा दिवस नंतर, तर माझी मराठी शुद्ध आणि छान होईल, हे तुम्हाला आताच सांगतोय मी. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
धन्यवाद. याला थोडा स्पॉट द्या. तर या ठिकाणी आदरणीय भारतीय काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष तुकारामजी रेखे साहेब यांचं आगमन झालेले. माजी महापौर भगवानराव उमेदवार तथा उमेदवार भगवानराव वाघमारे साहेब यांचं आगमन झाले. ॲडव्होकेट मुजीब साहेब. तर या ठिकाणी मी ॲडव्होकेट मुजीब साहेबांना विनंती करतो.
या प्रभागातील सर्व मतदार बंधू आणि भगिनी, या प्रभागातील आता नवनिर्वाचित होण्याकरता उभे केलेले आपले चारही उमेदवार आणि बंधू आणि भगिनी, महानगरपालिकेची ही दोन हजार सव्वीसची सार्वत्रिक निवडणूक आज आपल्या शहरामध्ये होत आहे आणि कधी नाही ती अशी युती काँग्रेस आणि मशालची युती या ठिकाणी झालेली आहे. दोन्हीची युती असल्यामुळं आपल्याला ही महानगरपालिका आपल्या ताब्यात येण्यास काही अडचण वाटत नाही. निश्चितच गेल्या अनेक वर्षापासून परभणी महानगरपालिकेमध्ये जवळपास आम्ही वीस वर्षापासून काम करतो. सतत काम करत असताना आलेला अनुभव आणि ह्या शहराकरता जे काही आम्ही केले काँग्रेसच्या माध्यमातून, तुम्ही पाहिलं असेल गेल्या दहा वर्षामध्ये ह्या शहराला टँकर मुक्त करण्याचं काम काँग्रेसच्या सरकारने या ठिकाणी केलेलं आहे. ह्या ठिकाणच्या सर्व महिलांनाही माहीत असेल की दहा वर्षाखाली सहा वर्षाखाली पाण्याची परिस्थिती या शहराची काय होती. आज मुबलक पाणी पुरवठा या शहराला होत आहे आणि पुढील काम करण्याकरता पुढील जे काही प्रपोजल आहेत, जे काही मान्यता घ्यायच्या आहेत आपल्याला, त्याकरता आपल्या जिल्ह्याचे खासदार केंद्रात आहेत, महाराष्ट्रामध्ये राज्याच्या सभागृहामध्ये राहुल पाटील आहेत आणि ह्या ठिकाणी सक्षमपणे उभे असलेले आपले नगरसेवक आहेत. मला या ठिकाणी सांगायचं आहे की आपण सर्वजण ही काही लोकसभेची निवडणूक नाही किंवा ही विधानसभेची निवडणूक नाही, तर ही महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये मधील ह्या सभेचे अध्यक्ष, या जिल्ह्याचे नेते आदरणीय संजय उर्फ बंडू जाधव साहेब.
माझ्या सर्व माता भगिनींना जय महाराष्ट्र. मी विवेक मारुतराव कलमे ड मधून उभा आहे. आपली निशाणी आहे मशाल आणि तुम्ही सर्वजण मिळून मशाल पेटवणार ना? जर ताकदीनं म्हणा. जेवण झालं का अजून? हा, जास्त काही प्रचलित नाही अजून.
धन्यवाद अण्णा. यामधून ड मधून ऐजम अदनान खान.
सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. मी रोहिणी मनीष धाकसे, प्रभाग क्रमांक दहा अ मधून उभी आहे. तर माझी निवडणूक निशाणी आहे मशाल. येत्या पंधरा तारखेला चारही मतदान आपण मशाललाच करायचे आहे. आणि माझी सर्वांना एक छोटीशी विनंती आहे की चारही उमेदवारांना तुम्ही विजयी करून आणायचे आहे. बस हीच माझी विनंती आहे. तर आवर्जून करणार की नाही, हो किंवा नाही सांगा लवकरात लवकर.
धन्यवाद.
या ठिकाणी ड मधून.
प्रभाग क्रमांक दहा मधील ह्या सभेचे अध्यक्ष, या जिल्ह्याचे नेते आदरणीय संजय उर्फ बंडू जाधव साहेब, माजी खासदार रेंगे पाटील, खटके साहेब, मुजाहिद भाई, मंचावर शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, इरफान भाई, या प्रभागातील सर्व मतदार बंधू आणि भगिनी, या प्रभागातील आता नवनिर्वाचित होण्याकरता उभे केलेले आपले चारी उमेदवार आणि बंधू आणि भगिनी, महानगरपालिकेची ही दोन हजार सव्वीसची सार्वत्रिक निवडणूक आज आपल्या शहरामध्ये होत आहे आणि कधी नाही ती अशी युती काँग्रेस आणि मशालची युती या ठिकाणी झालेली आहे. दोन्हीची युती असल्यामुळं आपल्याला ही महानगरपालिका आपल्या ताब्यात येण्यास काही अडचण वाटत नाही. निश्चितच गेल्या अनेक वर्षापासून परभणी महानगरपालिकेमध्ये जवळपास आम्ही वीस वर्षापासून काम करतो. सतत काम करत असताना आलेला अनुभव आणि ह्या शहराकरता जे काही आम्ही केले काँग्रेसच्या माध्यमातून, तुम्ही पाहिलं असेल गेल्या दहा वर्षामध्ये ह्या शहराला टँकर मुक्त करण्याचं काम काँग्रेसच्या सरकारने ह्या ठिकाणी केलेलं आहे. ह्या ठिकाणच्या सर्व महिलांनाही माहीत असेल की दहा वर्षाखाली, सहा वर्षाखाली पाण्याची परिस्थिती या शहराची काय होती. आज मुबलक पाणी पुरवठा या शहराला होत आहे आणि पुढील काम करण्याकरता पुढील जे काही प्रपोजल आहेत, जे काही मान्यता घ्यायच्या आहेत आपल्याला, त्याकरता आपल्या जिल्ह्याचे खासदार केंद्रात आहेत, महाराष्ट्रामध्ये राज्याच्या सभागृहामध्ये राहुल पाटील आहेत आणि ह्या ठिकाणी सक्षमपणे उभे असलेले आपले नगरसेवक आहेत. मला या ठिकाणी सांगायचं आहे की आपण सर्वजण ही काही लोकसभेची निवडणूक नाही किंवा ही विधानसभेची निवडणूक नाही, तर ही महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये प्रत्येक नागरिकाला ज्या मूलभूत सुखसुविधा लागतात, महानगरपालिकेचं काम काय? नाली साफ ठेवणे, कचरा साफ करणे, लाईटची व्यवस्था करणे आणि पाणी पुरवठा करणे ह्या मूलभूत गरजा आहेत ज्या प्रत्येक माणसाला लागतात. आणि ह्या गरजा पूर्ण करण्याकरता आपल्या शहराची जी परिस्थिती आहे, महानगरपालिका निर्माण होऊन दहा वर्ष झाले, चौदा वर्ष झाले, परंतु चार वर्ष झाले या ठिकाणी प्रशासक आहे. त्याच्या अगोदरचा कार्यकाळ पाच दहा वर्षाचा पाहिला तर अतिशय व्यवस्थितपणे सगळे कामं चालत होती, परंतु प्रशासकाच्या काळात जी काही ह्या शहराला अडचण निर्माण केली ती प्रशासकाच्या माध्यमातून झालेली आहे. चार वर्षामध्ये त्या चार वर्षामध्ये प्रशासकाच्या काळात चार प्रशासक आले, एकाही प्रशासकानं खुर्ची सोडून गावात कुठे चक्कर मारली नाही, कोणत्या कामावर चक्कर मारली नाही, कुठल्या पाणी पुरवठ्याच्या कामावर चक्कर मारली नाही, एकही काम न करता फक्त खुर्चीवर बसून त्या शहराचा गाडा ओढण्याचं काम केलेलं आहे. आताही तुम्हाला माहीत असेल की सध्या शहरामध्ये अनेक रस्त्यांची कामं चालू आहेत, पण कमिशनरने एखादीशी व्हिजिट दिली किंवा त्याचा एखादीशी लोकमतला नाही तर सकाळला फोटो आला असं तुम्हाला कधी दिसणार नाही. आपल्या शहराचा विकास माध्यमिक पूर्णपणे शहरा म्हणजे महानगरपालिकेच्या माध्यमातून चालतो आणि तो यशस्वी चालण्याकरता तुम्ही आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे शहराच्या विकासाकरता एकत्र आलं पाहिजे. अतिशय चांगल्या प्रकारची या ठिकाणी युती झाली आणि ह्या युतीच्या माध्यमातून त्यावेळेस निश्चितच मशाल आणि काँग्रेस या दोन्ही पक्षाची सत्ता येईल याची काही शंका वाटत नाही. मी या ठिकाणी एक उमेदवार असल्यामुळं फार काही वेळ जास्त घेऊ शकत नाही, त्यामुळे माझी विनंती आहे की मी ह्या ठिकाणी एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगरसेवक होतो डॉक्टर. हो डॉक्टर साहेब, मी या वार्डाचा नगरसेवक होतो. या वार्डामध्ये समाज मंदिर बांधणारा मीच आहे. सुरेश देशमुख आहे का नाही? कोण बरोबर आहे का नाही? आणि आता मला हे माहिती आहे का, आता सुरक्षित उभं राहिले म्हणून डॉक्टर हो ते बाईचे काय बाळापण निळापण काय हो ते उभं राहिले म्हणून. अरे मोकळ्या कोरोनामध्ये इतके पैसे घेतले त्यानं, कोणाचं सिजर झालं कोणाला माफ केले का पैसे त्यानं सांगा मला कोणी. हा थांबा एक मिनिट. नाही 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 एक सांगा, त्या सुरक्षेच्या दवाखान्यात फुकटमध्ये तुम्हाला कोणी तपासले का हे सांगा. एकाने सांगा तपासलेलं तिकडे पलीकडे आहे का? एक बी नाही. आणि या मोकळ्याला कशामुळे द्यायचे निवडून? हे माणसं जे आहेत साडेसाती आहेत, आपल्याला आपला गळा कापणारे हे फुकटमध्ये कधीच येत नाहीत. फुकटमध्ये हात देखील लावत नाहीत हरामखोर. हे फुकटे माणसं आहेत. हे हॅलो म्हणलं की निघाले तिकडं, हॅलो म्हणलं की निघाले, नाली बंद झाली, अरे कुठे आहे बापसीबाई, कुठे आहे? त्याला बोलवा. आजोबा कुठे आहे बोलवा. अण्णा तर रोडवरच आहे तिकडे.
हा आपला अण्णा, हॅलो बाई इकडे या. तर त्याच्यामुळं हे सगळे बोललेले आहेत जास्त, तुमचं आणखी मी अंत पाहणार नाही, कारण की तुमच्यात फार हिंमत दिसायली. इतके वेळ फिरून इतके वेळ बसून तरी खुश दिसायले तुम्ही. खुश दिसायले याचा अर्थ काय माहिती आहे का? बरोबर आहे का नाही? मशाल ही आली पाहिजे, ही विनंती करायला आम्ही सगळे आलो. नाही, मला तर ते ते भारतीय जनता पार्टीचे दोन तीन दिसायचे आहेत मला. मला ते काय झालं माहिती आहे का, मी हे यांनी थोडस कमी शब्दात बोलले, ते भगवान वाघमारेच्या घरापुढेच आहे ते, त्याला पेट्रोल पंप घातलाय. आता याला दवाखाना चालवायचा का पेट्रोल पंप चालवायचा? पैसे लय झाले ते जवळजवळ. हा माल खूप आहे. नाही नाही माल आहे बरं का, आपलाच आहे परत. त्याने काय दुसरीकडून आणलं नाही, हात लावला की तीनशे, नुसता हात लावला, हे असं धरला तीन किती आहे, चारशे आहे का? अरे बापरे, हे तर लय भारीच दिसायले, हे लय भारीच दिसायले. तुम्ही गेलता कधी? याच्याकडे जायचं नाही बरं का, आणि त्या कमळाबाईकडे जायचं नाही, हे कमळाबाईचा माणूस आहे. हा हे अहो पैसेच आपले आहेत, सर्वसामान्य माणसाने पैसे दिलेले आहेत त्याला. कोणी दिले पैसे? बघा ना, तीन मजली आहे, पहिले सायकल फिरत होते. हा भगवानरावच्या घरापुढे बघितले ना आम्ही त्याला, छत्री टाकली हा पांढरी, वर येऊ देत नाही बरं. तुम्हाला कधी येऊ दिलं का वर? चारशे आधी बाहेर टेबला तूट द्यावा लागतात मग मधात. तर मग त्याला नीट करायचं काम जे आहे ते तुम्ही करा. आणि हे भारतीय जनता पार्टी जी आहे असं येडी झालेली, ती येडी आमच्या मागाला होती. ती येडीमध्ये आम्ही कोणीच बसलो नाही. आमच्या मागे काय येडी सांगा बरं. अहो येडी कोणाच्या मागे जाते? जे जो माल आहे, हे जे त्या पक्षात गेलेले आहेत का, ती येडी लागू नये म्हणून पक्षात गेले. आता आम्ही तुमच्या संग राहतो, इकडे बसतो तिकडे बसतो. आता पोस्ट कॉलनीमध्ये, सद्गुरुनगरमध्ये, या इथंच नाईकवाड्याचं घर होतं मागे, या इथं मागच, या इकडे डोंगरे मामा होते सहकारनगरमध्ये, प्रभावती नगरमध्ये चिटणीस होते. या ठिकाणी आपलं तथागत आपण सभागृह केलेले, हे सगळं काम आम्ही केलंय. आणि फुकटमारी हाणायला आले बरं का, हे लक्षात ठेवायचे. कमळाबाईला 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 येऊ द्यायचं नाही. ती आली तर म्हणा हात लावायचा चारशे.
हो, मग आपल्याला आठशे द्या म्हणायचं. पहिल्या नुसता दरवाजा उघडला की आठशे टाक म्हणायचं. किती? आठशे टाक म्हणायचं तेव्हा मदत, नाही तर येऊच द्यायचं नाही. तुमच्या सगळ्याला हात जोडून विनंती करतो, अशा माणसासंग आणखीन आम्हाला एक सहा सभा आहेत. आम्हाला या सगळ्याला या रेल्वे डब्बा आहे का आमचा इकडं? हे बघा ना किती जण आहेत आम्ही. आलमगीर साहेब यांना हैदराबादहून मुद्दाम आले प्रचारासाठी. खासदार, आमदार, मी, बापू, भगवानराव वाघमारे, डोंगरे मामा, आम्ही हे सगळे माणसं. नाही नाही, पन्नास खोके तिकडेच आहेत, इकडे नाही. याला ओके करायचंय. त्या कमळाबाईला ओके केल्याशिवाय तुम्ही सोडू नका. जे माजलेले माणसं आहेत त्याला नीट करण्याचं काम बायामध्येच ताकद येईल. बेलना बेलना ते बेलना बाहेर काढायचंय आणि आठशे पाहायला नाही बोलायचं देखील नाही. ते समजा बोलायला आलं की आम्ही कमळाबाईची माणसं आहेत, आठशे आठशे तुझ्या दवाखान्यात चारशे लागतात, आमच्या दवाखान्यात आठशे लागतात. हे तुम्ही करायचं आणि तुम्ही सगळ्यांना यांना आशीर्वाद द्यावा हीच विनंती करतो आणि मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजय बंडू यादव जो परभणी की जनता के लाडके खासदार है. खासदार बंडू यादव साहब लगातार पिछले कई वर्षों से मेहनत कर रहे हैं परभणी के विकास के लिए और पूरे परभणी जिले को विकास की ओर ले जाने के लिए. क्या कहना चाहेंगे सर?
कहना एक ही चाहेंगे कि बल्दिया के चुनाव में पंद्रह तारीख को अपना कीमती वोट परभनी वालों को देना है. वो मशाल, और जहां मशाल नहीं वहां पंजा को देकर महाविकास आघाड़ी के उम्मीदवारों को जिता. परभनी का चेहरा मोहरा बदलने की ताकत हम रखेंगे, ये हम आप परभनी वालों को अभिवचन देते हैं.
इस बार खासदार संजय बंडू यादव ये कि परभणी महानगर पालिका पर इस बार महापौर मशाल का ही बिठाने वाले हैं और शहर का विकास पूरी तरह से मुकम्मल होने वाला है. जैसे आपने यहाँ पर एम बी बी एस कॉलेज लेकर आया है.
सब कुछ लाए वाला मैंने अभी तकरीर में सब कुछ बताया है. हमने ढाई साल में क्या किए ये बताया. बीजेपी वालों ने आढ़े आठ साल में क्या करे ये भी दिखाओ बोलना. अगर वो मेरे साथ में डिबेट में बैठ के अगर आमने सामने चर्चा करते तो मैं मेरी अगर उन्होंने मेरे मेरा झूठ निकला तो मैं खासदार की रिजाइन देता हूँ, ऐसा बोल दिया ना.
मैं हूं सैयद अखिल, आप देख रहे हैं मेरे साथ PARBHANI AAJTAK. ये न्यूज कवर करने में हमें सहायता की है PARBHANI AAJTAK के कार्यकारी संपादक बाबरुद्दीन सिद्दीकी, twenty four by seven Majha Maharashtra news channel के कार्यकारी संपादक सत्तार खान पठान, the fact today के कार्यकारी संपादक सलीम खान और जुल्फू सर, परभणी टुडे के कार्यकारी संपादक सैयद अयान, परभणी आज तक के Marathwada bureau chief Sohail Tamboli, twenty four by seven Majha Maharashtra news channel के मराठवाड़ा ब्यूरो चीफ फिरोज खान पठान, परभणी आज तक के जिला प्रतिनिधि सैयद मोबिन सैयद इस्माइल, परभणी आज तक के परभणी शहर प्रतिनिधि Sheikh Saddam Sheikh Nizam, twenty four by seven Majha Maharashtra news channel के परभणी जिला प्रतिनिधि शमीम खान पठान, माबूद खान पठान, मुन्ना खान पठान और शेख अयारा मैडम, उसी के साथ में PARBHANI AAJTAK की कार्यकारी संपादक और एंकर शेख शहनाज, इन्होंने मिलकर। मैं हूं सैयद अखिल. अगर आप पहली बार हमारा चैनल देख रहे हैं तो ऐसी सूरत में सबसे पहले तो आप हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए. सब्सक्राइब करने के बाद बेल आइकन का बटन जरूर दबाएं. उसी के साथ आप हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और कमेंट करना ना भूलें. आप हमें Facebook, Twitter, Instagram, Telegram, WhatsApp और यूट्यूब पर भी फॉलो कर सकते हैं. मुझे दीजिए इजाजत. जय हिंद.
एम्स हॉस्पिटल अपना कॉर्नर परभणी। परभणी में एक सौ बेड का अत्याधुनिक अस्पताल। महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग निरोगी सगरू जीवन एक हज़ार तीन सौ छप्पन बीमारियों पर फ्री में वैदिक के उपचार, चार दशमलव पाँच लाख रुपए का बीमा संरक्षण, हर कुटुंब के लिए पाँच लाख रुपए का बीमा संरक्षण, आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना वह महात्मा ज्योतिराव फूले जन आरोग्य योजना का लाभ जरूर उठाएं। एम्स हॉस्पिटल आपकी सेवा में चौबीस घंटे। हमारा पता अपना corner, doctor Zakir Hussain road, Parbhani.
Abdul Wahab function hall booking यहाँ पर शुरू है. शादी ब्याह और उसी के साथ में छिल्ला छट्टी और साथ ही यहाँ पर किसी भी तरह के प्रोग्राम, रस्म, एंगेजमेंट के लिए आपके लिए Abdul Wahab function hall. Abdul Wahab function hall में मूलभूत सुविधा अवेलेबल है. अब अब्दुल वहाब फंक्शन हॉल परभणी शहर के कवलगांव रेलवे गेट से नीचे यहाँ पर जिस तरह से अलीबाग नगर के करीब ही यहाँ पर ये फंक्शन हॉल अवेलेबल है. और अब्दुल वहाब फंक्शन हॉल जिस तरह से यहाँ पर मूलभूत सुविधा अवेलेबल है, लेडीज के लिए यहाँ पर अलग से हॉल, सेपरेट हॉल, जेंट्स के लिए सेपरेट हॉल, उसी के साथ में बच्चों के खेलने के लिए सामने गार्डन और स्पेशली पार्किंग के लिए माकूल जगह. अब्दुल वहाब फंक्शन हॉल में अगर आपको शादी करना है, आप अपने बच्चों की शादी अगर करवाना चाहते हैं, अगर आपको बच्चों का एंगेजमेंट कराना है, बच्चों का अगर छिल्ले का प्रोग्राम है या मीटिंग है, तो ऐसी सूरत में परभणी शहर में तो भैया सिर्फ एक ही नाम है, अब्दुल वहाब फंक्शन हॉल, जाहिद खान. इनसे आप राब्ता कर सकते हैं. स्क्रीन पर दोनों भी कॉन्टैक्ट नंबर दिए गए हैं. अगर आप बुकिंग करना चाहते हैं, अगर आपके घर में शादी है, अगर आपके घर में छिल्ला है, तो ऐसी सूरत में आप अब्दुल वहाब फंक्शन हॉल में अपने प्रोग्राम की बुकिंग कर सकते हैं और बुकिंग के लिए स्क्रीन पर नंबर दिए गए हैं.
परभनी शहर का मशहूर beauty parlour Sana beauty parlour. हमारे यहाँ facial, eyebrow, waxing, pedicure, manicure, hair cutting, hair colour, hair straightening, keratin, hair smoothing, hair spa, body spa, कान टोचना, मेकअप, दुल्हन मेकअप सभी किए जाते हैं और वो भी बेस्ट क्वालिटी के साथ कम दाम में. एक बार ज़रूर आएं और सेवा का मौका दें. सना ब्यूटी पार्लर, खान साहब के बिल्डिंग के पास, आइजन मॉल के पीछे, दरगाह road, Parbhani. Mobile number nine seven three zero two zero zero eight two four,
Mehboob park function hall, Mansab Nagar, Jam Parwa gate, Dargah road, Parbhani. शादी हो या एंगेजमेंट, चिल्ला हो या जुमागी, मीटिंग हो या फिर कुछ और, परभणी में तो भैया सिर्फ एक ही नाम, Mehboob park function hall, Mansab Nagar, Jam Parwa gate, Dargah road, Parbhani. Booking शुरू है. Mobile number nine nine six zero five six nine three eight three, eight four two one nine zero three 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 three. इसके साथ ही nine eight double two eight two nine zero three five. Haji Mehboob Ansari. याद रहे, आप हर तरह के प्रोग्राम हमारे फंक्शन हॉल में मनाएं. आज ही अपने प्रोग्राम की बुकिंग करें. क्वालिटी की तलाश यहाँ खत्म. किंग ऑफ बेल्ट्स, शनिवार बाजार के पास, Nanalpet corner, Parbhani. Ladies purse, school bag, original leather belt, कमर belt, wallet, body spray, perfume और भी बहुत कुछ. एक बार जरूर आए. किंग ऑफ बेल्ट, शनिवार बाजार, नानलपेट कॉर्नर, परभणी.